बकेट लिस्ट एक चित्रपट. बकेट लिस्ट हा चित्रपट मी बघितला आहे. त्यामध्ये माधुरी दीक्षित आणि सुमीत राघवन यांच्या भूमिका आहेत. सुरुवातीलाच दाखविले की मधुरा साने जी एकवीस वर्षाची गृहिणी आहे. तिची एक हार्ट ट्रान्सप्लांटची सर्जरी आहे. तिला तिच्या सर्जरीची थोडीही चिंता नसते. तिला चिंता असते की ती घरी नसताना घरात काय होईल. ती ऑपरेशन थिएटरमध्ये असताना डॉक्टरांना म्हणते की मला नवऱ्याशी बोलायचे आहे, मी बाहेर जाते. नाहीतर त्याला तर आत बोलवा. डॉक्टर परमिशन देत नाहीत. मग ती डॉक्टरांना म्हणते की किमान मी सांगते तसे च्या तसे लिहून घ्या आणि माझ्या नवऱ्याला सांगा. ती तिच्या गैरहजेरीमध्ये घरामध्ये काय करायला पाहिजे याची लिस्ट सांगते. डॉक्टरला आश्चर्यच वाटते की ही बाई मरणाच्या दारात उभी असताना देखील स्वतःपेक्षा घरच्यांची काळजी करते. नंतर दोन महिन्यानंतर मधुरा थोडी बरी होते. तेव्हा आपली हार्ट सर्जरी झाली हे विसरून घर सांभाळण्यामध्ये रमते. प्रत्येकाच्या आवडीनुसार स्वयंपाक करते. तेव्हा परत काहीतरी त्रास होतो म्हणून डॉक्टरांकडे जाते. तेव्हा डॉक्टर तिला म्हणतात की तुझी हार्ट सर्जरी झाली आहे, विसरून चालणार नाही. हे हार्ट फार फार तर सात ते आठ वर्ष काम करेल. तेव्हा ती हिशोब लावते की सात आणि आठ वर्ष मुले किती मोठी होतील यांचा हिशोब लावते. तेव्हा ती म्हणते की निदान दहा वर्ष तरी जगली पाहिजे, म्हणजेच मुले सेटल होतील. तेव्हा डॉक्टर म्हणतात कदाचित जास्तही जगू शकशील कारण तुझी डोनर यंग होती. हे ऐकून ती जाणून घेण्याचा प्रयत्न करते की यंग डोनर कोण आहे आणि कोण असेल, कुणामुळे मला नवीन आयुष्य मिळाले. मग तिला समजते की ती एक वीस वर्षीय मुलगी तिची डोनर आहे. मधुरा तिच्या घरी जाते तेव्हा ती सईचा भाऊ दरवाजा उघडतो. ती जेव्हा त्याला सांगते सई तिची हार्ट डोनर आहे आणि तिच्यामुळे तिला नवीन आयुष्य मिळाले आहे, तेव्हा त्याला तिचा अधिकच राग येतो आणि तो कुणी नाही म्हणून सांगतो. पण सईचे आई-बाबा तिला घरात बोलवतात आणि सांगतात की तिने आठ लोकांना नवीन आयुष्य, वेगवेगळे ऑर्गन्स दान करून दिले. ती जरी जगात नसली तरी तिच्यामुळे जीवनदान मिळालेल्या लोकांमुळे तिचे अस्तित्व आहे. तिचे आई-बाबा सांगतात की ती मित्र मैत्रिणीसोबत दापोलीला जाणारी होती आणि तिची बकेट लिस्ट वाचणार होती. तेव्हा मधुरा दापोलीला जाण्याचा निर्णय घेते. दापोलीला जाते तेव्हा सईचा भाऊ सईची ती बकेट लिस्ट फेकणार असतो, पण ती बकेट लिस्ट मधुरा घेते आणि ती पूर्ण करण्याचा निर्णय घेते. सईच्या मैत्रिणी तिला सांगतात की एकवीस वर्षाची होण्याच्या आत तिला तिच्या इच्छा पूर्ण करायच्या होत्या, पण ती आधीच गेली आणि तिची बकेट लिस्ट अपूर्णच राहिली. तेव्हा मधुरा निर्णय घेते की तिची बकेट लिस्ट एकवीस व्या वाढदिवसाच्या आधीच पूर्ण करायची. मधुरा अतिशय पुरातनवादी स्त्री असते, पण तिची ती बकेट लिस्ट ज्यात सईने.
हार्ली डेव्हिडसन शिकून शर्यत जिंकण्याची, पबमध्ये जाऊन ड्रिंक घेण्याची, अरेस्ट होण्याची, स्टेज फिअर असताना स्टेजवर डान्स करण्याची, व्हायरल होण्याची यासारख्या इच्छा पूर्ण करते आणि हे करत असताना घरच्यांचा विरोध पत्करते पण जिद्दीने बकेट लिस्ट पूर्ण करते. मधुराचे खूप नाव होते आणि वृत्तपत्रही तिची दखल घेतात. हे चालू असताना मधुराच्या पतीला अमेरिकेची ऑफर येते. ते सर्व जाण्यासाठी तयार होतात पण आयुष्यामध्ये पहिल्यांदाच मधुरा स्वतःच्या मनाचे ऐकते आणि नाही म्हणते. तेव्हा ती पतीला सांगते की आता पर्यंत माझी ओळख कुणाची पत्नी, कुणाची आई, कुणाची तरी सून म्हणून होती पण माझे स्वतःचे अस्तित्वच नव्हते पण सईची बकेट लिस्ट पूर्ण करताना मला माझ्या अस्तित्वाची जाणीव झाली आहे. आणि आधी मी ती नव्हे आणि काही तक्रारही नव्हे आणि जे आयुष्य जगले त्याबद्दल अजिबात तक्रार नाही पण आता मला माझे अस्तित्व जपायचे आहे. माझे आयुष्य आता थोडेच शिल्लक आहे आणि ते भरभरून न जगायचे आहे. तिचा पती एकटाच अमेरिकेत निघून जातो व सईच्या वाढदिवसाला तोही परत येतो व तिच्यासाठी भारतातच राहण्याचा निर्णय घेतो. एकंदरीत कथा नक चांगलेच आहे. सर्व गृहिणी साधारणतः अशाच असतात. घरच्यांसाठी स्वतःचे अस्तित्व विसरतात. पण या चित्रपट बघून त्यांना जाणीव झाली असेल की स्वतःचे आयुष्यही तेवढेच महत्त्वाचे आहे. चित्रपट बघताना काही गोष्टी खटकतात. जसे वीस वर्षाच्या मुलीच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी मधुरा धडपडते पण स्वतःच्या मुलीला राहणीमानाकडे थोडा बदल करते. अशाच प्रकारे आजचा आपला हा छोटासा किस्सा एका कथेच्या स्वरूपामध्ये तयार केलेला इथे समाप्त होतो. तरी हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन कथा पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.